balu kene, वा, तू असं का केलं यार? खूप त्रास होतो रे, खूप त्रास होतो. तू एकटाच निघून गेलास ना, पण आम्हाला जिवंतपणे जगायचं कसं हे नाही शिकवलं रे तू. आणि हो, आम्ही पण तुझ्यासाठी जगायचो रे आणि तू आमच्यासाठी. आज आम्हाला तू एकटाच सोडून गेला ना, का रे बाळू? तुला मित्रांचा एवढा कंटाळा आलेला का रे? खूप त्रास होतो रे, खूप त्रास होतो. नाही राहू शकत रे तुझ्या विना आम्ही, नाही राहू शकत. जगणं हे खूप कठीण झालंय रे बाळू तुझ्या विना. खूप मिस करतो रे तुला सर्वजण आम्ही. हो, तू बोलायचा ना रे तुझ्या बहिणीच्या लग्नात खूप मजा करायची आहे आपल्याला. तुझे मित्र गौरव, अमोल, गणी, कुमार, प्रमोद, जितेश, कुणाल, तुषार, आता कोण मजा करेल रे? आता धनश्री कोणाला भावड्या बोलेल रे? सांग ना. ज्योतिताई कोणाला बाळू म्हणेल रे? तू कधीच नाही त्या लोकांचा विचार केला रे तू. आई, सचिन दादाचा तू एकदा पण नाही विचार केलास.